सिंगापूर डॉलर हे कोणत्या देशाचे चलन आहे? सिंगापूर डॉलर हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय ए नॉर्वे, बी सिंगापूर, सी फ्रान्स आणि डी जर्मनी. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी सिंगापूर. रुबल हे कोणत्या देशाचे चलन आहे? रुबल हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहे पर्याय ए चीन, बी रशिया, सी जपान आणि डी इटली. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी रशिया. फ्रँक हे कोणत्या देशाचे चलन आहे? फ्रँक हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहेत पर्याय ए इटली, बी इराण, सी स्वित्झर्लंड आणि डी कॅनडा. आणि बरोबर पर्याय आहे सी स्वित्झर्लंड. ड्रॅकमा हे कोणत्या देशाचे चलन आहे? ड्रॅकमा हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहेत पर्याय ए ग्रीस, बी चीन, सी रशिया आणि डी जपान. बरोबर पर्याय आहे पर्याय ए ग्रीस. टका हे कोणत्या देशाचे चलन आहे? टका हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहेत पर्याय ए उत्तर कोरिया, बी दक्षिण कोरिया, सी जपान आणि डी बांगलादेश. आणि बरोबर पर्याय आहे डी बांगलादेश. इंडोनेशिया या देशाचे चलन कोणत्या नावाने ओळखले जाते? इंडोनेशिया या देशाचे चलन कोणत्या नावाने ओळखले जाते? पर्याय आहेत पर्याय ए रुपया, बी रुबल, सी पेसो आणि डी पाऊंड.
आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए रुपया. बहत हे कोणत्या देशाचे चलन आहे? बहत हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहेत पर्याय ए दक्षिण आफ्रिका, बी थायलंड, सी इंग्लंड आणि डी ऑस्ट्रेलिया. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी थायलंड. रियाल हे कोणत्या देशाचे चलन आहे? रियाल हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहे पर्याय ए बांगलादेश, बी अफगाणिस्तान, सी कतार आणि डी इराण. आणि बरोबर पर्याय सी कतार.